आजच्या दिवशी करावयाचा उपाय आहे हा म्हणजे 25 जानेवारी रोजी, म्हणजे 25 म्हणजे ह्यांची टोटल येते आहे 7 आणि 7 नंबर हा आपल्या पूर्ण प्लॅनेट्सला एकत्र करून आणण्यासाठी, आपले जे ग्रह आहेत ते चारी बाजूंनी आपल्यावर प्रसन्न करून घेण्यासाठी अत्यंत शुभ असं मानला गेलेला आहे. म्हणून आजच्या दिवशी तुम्हाला एक कॉइन घ्यायचा आहे, त्याच्यावरती 520 आणि नंतर 4 वेळा 111 हा नंबर लिहायचा आहे आणि कोणतेही अत्तर तुम्हाला आपल्या अनामिकेच्या बोटाने त्या कॉइनला चोळून घ्यायचे आहे, लावायचे आहे आणि दाखवल्याप्रमाणे मुठी अशी बंद करायची आहे आणि आपण युनिव्हर्सला म्हणजे ब्रह्मांडाला सांगायचं आहे की मी माझ्या लाईफमध्ये खूप खुश आहे, माझ्याकडे सर्व काही आहे, तू मला सर्व काही दिलेले आहेस, मी ह्या जगातील सर्वात सुखी व्यक्ती आहे आणि युनिव्हर्सला, ब्रह्मांडाला आपल्याला धन्यवाद बोलायचे आहे. आजच्या दिवशी सर्व प्लॅनेट्स हे ॲक्टिवेट झालेले आहेत. 25 जानेवारीला हा.